एक बालकविता आहे, ती बालकविता अशी आहे, सर आली धावून आणि मडके गेले वाहून. अगदी तसंच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही कविता कुठेतरी आपल्याला एक विडंबनात्मक जेव्हा आपण म्हणतो तेव्हा म्हणावं लागेल, सदाभाऊ आला धावून आणि विरोधक गेले वाहून. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये बीजेपी आणि मित्रपक्षांचं सरकार असतं आणि तेव्हा जेव्हा ते अडचणीमध्ये येतात तेव्हा तेव्हा गुणरत्न सदावर्ते खरं तर हा सदाभाऊ त्यांच्या मदतीला धावून येतो. नेमका कसा धावून आला आणि नेमकं विरोधकांचं काय झालं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय जेव्हा जेव्हा सदाभाऊ रस्त्यावर येतात आणि गुणरत्न सदावर्ते जेव्हा जेव्हा आंदोलन करतात तेव्हा तेव्हा ते महायुतीसाठी आणि खरं तर महायुतीसाठी पोषक असं वातावरण निर्माण करतात आणि पोषक असं आंदोलन करताना आपल्याला दिसून येतात. काल आपण पाहतोय की बदलापूरच्या अत्याचाराच्या घटनेनंतर ठाकरे असतील, पवार असतील, या दोन मोठ्या नेतृत्वांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. खरं तर महायुतीचं सरकार असल्यानंतर महाविकास आघाडीने असे अनेक बंद केले, अनेक मोर्चे आपण महाराष्ट्रामध्ये काढलेले दिसून येतात. परंतु प्रत्येक मोर्चाचं फलित मात्र होत नाही, कारण जेव्हा फलित होण्याची वेळ येते तेव्हा कुठेतरी सदाभाऊ अर्थात गुणरत्न सदावर्ते हे खरं तर सरकारच्या समर्थनामध्ये ते धावून येतात. यावेळेस पण असंच झालं, बदलापूरची घटना घडली आणि बदलापूरच्या घटनेनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि माननीय Sharad Pawar साहेब या दोन मोठ्या नेतृत्वाने महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. परंतु महाराष्ट्र बंदची हाक दिल्यानंतर लगेच गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि या याचिकेनंतर खरं तर हे आंदोलन जे आहे ते मागे घ्यावं लागलं आणि हा बंद मागे घ्यावा लागला. एवढ्या मोठ्या नेत्यांना खरं तर हा बंद मागे घ्यायला लावणं किंवा हा बंद मागे घ्यायला भाग पाडणं खरं तर या मोठ्या नेत्यांचा खरं तर हा अपमान आहे. कुठेतरी त्यांच्या इगो दुखावला की काही शंका यायला लागते. कारण आपण पाहतोय उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा Sharad Pawar साहेब असतील, या मोठ्या नेतृत्वांना खरं तर ट्विट करावं लागलं आणि ट्विट करून हा बंद मागे घ्यावा लागला. गुणरत्न सदावर्ते एक सामान्य वकील असलेली व्यक्ती, त्यांच्या जयश्री पाटील त्यांच्या मिसेस त्याही वकील आहेत आणि या दोन्ही या दाम्पत्यांनी थेट कोर्टामध्ये धाव घेतली आणि उच्च न्यायालयात धाव घेऊन खरं तर या बंद जो निर्माण केला होता, जो बंद ठरला होता महाविकास आघाडीचा, तो बंद त्यांना मागे घ्यायला भाग पाडलं. नेमका हा बंद मागे घ्यायला भाग का पडलं? खरं तर कवी एका ठिकाणी म्हणतो, रस्ते अगर खामोश हो गए तो संसद आवारा हो जाती है. जेव्हा जेव्हा रस्त्यावर मोर्चे असतात तेव्हा तेव्हा सरकार हे सरळ चालतात आणि मग सरळ सरकार चालवण्यासाठी रस्त्याला मोर्चांची गरज असते, हे लोकशाहीचं सूत्र आहे.
परंतु आपण जेव्हा पाहतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा Sharad Pawar साहेब असतील यांच्या महाविकास आघाडीने नेमकाच एक बंद पाळला. बदलापूरच्या घटनेनंतर आपण पाहतोय त्यांनी जो बंद पाळला स्त्रियांच्या सुरक्षेसाठी आणि या चिमुरड्यावर झालेला अत्याचार याच्या विरोधामध्ये स्त्रियांच्या सुरक्षेसाठी त्यांनी हा बंद खरं तर पुकारला होता. परंतु या बंदला कुठेतरी राजकीय वास येतोय असं देखील अनेकांचं म्हणणं आहे की हा बंद हा राजकीय होता, हा बंद त्या अन्याय अत्याचारासाठी नव्हता, कारण अन्याय अत्याचार उलटून गेल्यानंतर 8 दिवसानंतर हा बंद नियोजित होता असं देखील अनेकांचं मत आहे. आणि जर असं असेल तर नेमका हा बंद जो आहे हा बंद पाठीमाग का घ्यायला लावला? आपण पाहतोय मध्यंतरी भगतसिंग कोश्यारी यांनी छत्रपती शिवराय असतील किंवा इतर महापुरुष असतील या महापुरुषांवर खरं तर ज्या पद्धतीने टीका टिप्पणी केली त्यानंतर बंद केला होता आणि या बंद पुकारल्यानंतर तेव्हा देखील गुणरत्न सदावर्ते हे न्यायालयामध्ये त्यांनी धाव घेतलेली होती आणि मग 2022 हा बंद परत मागे घ्यायला त्यांनी भाग पाडलं होतं. पुन्हा आपण पाहतोय की मध्यंतरी जेव्हा राजकीय निवडणुका आल्या आणि या निवडणुकीमध्ये 2022च्या या बंदच्या नंतर Sharad Pawar साहेबांच्या बाबतीमध्ये मध्यंतरी एक आर्टिकल आलं होतं, पावसात भिजला म्हातारा. खरं तर जेव्हा जेव्हा पवार साहेब पावसामध्ये भिजतात तेव्हा तेव्हा त्यांची सत्ता येते असं त्या पत्रकाराचं म्हणणं होतं आणि लोकांनी देखील मीम्स तयार केले आणि मीम्स तयार करून देखील पवार साहेबांचं पावसात भिजणं हे शुभ असतं असंच संकेत त्यांनी दिलेले आपल्याला दिसून येतात. काल तसंच झालं, बदलापूर बंदच्या हाकेनंतर जो काही बंद मागे घेतला होता परंतु आंदोलन मात्र आम्ही मागे घेतलेलं नाही अशी महाविकास आघाडीची भूमिका होती आणि पावसात भिजत भिजत पवार साहेबांनी हे आंदोलन केलं होतं. आता असं म्हणतात की जेव्हा पवार साहेब भिजतात तेव्हा सत्ता येते. पाहूयात मग आता 2024च्या निवडणुकीमध्ये पावसात भिजल्यानंतर पवार साहेबांची सत्ता येते का? मुद्दा आपला असा होता की गुणरत्न सदावर्ते न्यायालयात गेले आणि न्यायालयात का गेले आणि त्या न्यायालयात गेल्यानंतर त्यांनी काय काय मुद्दे उपस्थित केले हे आपल्याला पाहणं गरजेचं असते. खरं तर बंदमुळे काय घडतं, त्यांनी काही लाईव्ह व्हिडिओ हे न्यायालयासमोर दाखल केले, कारण मुंबईमध्ये जो टॅक्सी चालक असेल किंवा या देशातला कष्टकरी ऊसतोड कामगार गरीब असतील ज्यांच्या मुलाला शाळेमध्ये एका टायमाचं अन्न मिळते ते अन्न कसं मिळणार नाही, हा जर बंद पुकारला तर त्यांना ते अन्न मिळणार नाही आणि ज्यांचं हातावर पोट आहे अशा हातावर पोट असलेल्या व्यक्तीला देखील या बंदचा फटका बसेल अशी एक भावनिक खरं तर साथ ही न्यायालयाला घातली आणि ही भावनिक साथ जी आहे गुणरत्न सदावर्ते यांनी घातलेली ही साथ खरं तर न्यायालयाला मान्य झाली आणि न्यायालयानं गुणरत्न सदावर्ते यांच्या बाजूने निकाल दिला. अर्थात या बंदला खरं तर न्यायालयाने बेकायदेशीर ठरवलं आणि हा बंद महाविकास आघाडीला पाठीमागे घ्यावा लागला. शाळा, महाविद्यालय, विद्यार्थी यांचे होणारे हाल असतील किंवा सोबतच ते असं म्हणतात की कष्टकरी गोरगरीब लोक आहेत जे दिवसभर काम कष्ट करतात आणि संध्याकाळी ते आपल्या मुलांना खरं तर ते अन्न पुरवतात आणि अशा हातावर पोट असणाऱ्या लोकांचं किती नुकसान होते हे मुद्दे जे आहेत हे खरं तर गुणरत्न सदावर्ते यांनी न्यायालयाला पटवून दिले. काही टॅक्सी चालकांचे व्हिडिओ देखील दाखवले आणि अशा प्रसंगी या सर्व याचा विचार करून, मानवी दृष्टिकोनातून विचार करून उच्च न्यायालयाने या बंदला खरं तर रद्द ठरवलं आणि या बंदच्या संदर्भाने न्यायालयाने खरं तर या संबंधित लोकांवरती ताशेरे देखील ओढले. रोजगाराच्या संदर्भाने ही जी काही घेतलेली भूमिका असेल आणि याच्यानंतर ज्या काही प्रतिक्रिया विरोधी पक्षातून आल्या, खरं तर लाडकी बहीण योजना आहे असं राऊत म्हणाले, तसाच हा लाडका याचिकाकर्ता देखील आहे असा देखील आरोप गुणरत्न सदावर्ते यांच्यावर विरोधकांनी केलेला आपल्याला दिसून येते. हा बंद हाणून पाडला. खरं तर आपण पाहतोय बऱ्याच वेळा अनेक राज्यकर्ते, अनेक पक्ष, संघटना बंद पुकारतात, त्याच्यामध्ये खरंच सर्वसामान्य माणसाचे हाल होतात आणि हे हाल होऊ नये म्हणून असा जी काही याचिका आहे ती याचिका गुणरत्न सदावर्ते यांनी न्यायालयात दाखल केली आणि त्यांना देखील न्याय मिळाला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा Sharad Pawar साहेब असतील, या सर्वांच्या संदर्भात बोलताना गुणरत्न सदावर्ते म्हणतात, न्यायालयापुढे कायद्यासमोर कोणीही मोठा नाही, मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरे असू द्यात की Sharad Pawar असू द्यात. न्यायालयीन प्रक्रिया ही न्यायालयीन प्रक्रिया असते, त्यामुळे जे काही न्यायालयाने निर्णय दिलेला आहे त्याच्यासमोर कायद्यासमोर कोणीच मोठा नाही असं गुणरत्न सदावर्तेंचं मत असते. दुसरीकडे जेव्हा आपण पाहतो की आतापर्यंत महायुतीच्या काळामध्ये किंवा महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये गुणरत्न सदावर्ते बऱ्याच वेळा सरकारच्या समर्थनात, सरकारच्या पाठीशी धावून आलेले आपल्याला दिसून येतात. पहिल्यांदा आपण पाहतोय काल महाराष्ट्र बंदची घटना असेल, त्या घटनेच्या नंतर गुणरत्न सदावर्ते धावून आले. याच्या आधीची जी घटना जर आपण पाहिली, महाराष्ट्रामध्ये 2017-18ला महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचे मोर्चे निघाले आणि या मोर्चेच्या नंतर खरं तर सरकारने 16% आरक्षण जाहीर केलं. या 16% आरक्षणाच्या विरोधामध्ये गुणरत्न सदावर्ते सर्वोच्च न्यायालयात गेले आणि सर्वोच्च न्यायालयाने हा 16% जो निर्णय आहे, 16% आरक्षणाचा मराठा समुदायाचा जो काही निर्णय आहे, हा निर्णय जो सरकारने घेतला होता, हा सरकारने घेतलेला निर्णय 5 मे 2021 रोजी हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने रद्द ठरवला. तेव्हा देखील या याचिका दाखल करणारे गुणरत्न सदावर्ते यांच्या मिसेस ॲडव्होकेट जयश्री पाटील याच्यामध्ये प्रामुख्याने पुढे होत्या, बाकी त्यांच्यासोबत काही वकील होते, परंतु या सर्वांचं नेतृत्व ही सदावर्ते फॅमिली करताना आपल्याला दिसून येते. पुन्हा ते धावून येतात. जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की 50% मर्यादा ओलांडून खरं तर शिंदे सरकारने आरक्षण दिलं 10% आणि या 10% आरक्षणाच्या संदर्भात देखील ते उच्च न्यायालयात त्यांनी परत धाव घेतली आणि या देखील आरक्षणावर कुठेतरी बंदी आणण्याची त्यांनी मागणी केली. ह्या सर्व घटना आपण जेव्हा पाहतो त्या घटनांवरून असं लक्षात येतं की महायुती सरकारच्या समर्थनात महायुतीकडे जेव्हा महायुती सरकार संकटात असतं तेव्हा गुणरत्न सदावर्ते त्यांच्या खरं तर संकटात धावून येणारे वकील आहेत काय हे देखील आपल्याला दिसून येतं. पुन्हा आपण पाहतोय की पेन्शनच्या संदर्भाने जुनी पेन्शन योजना असेल, 17 लाख कर्मचारी रस्त्यावर आले तेव्हा देखील उच्च न्यायालयात जाऊन आपली बाजू मांडण्याचं आणि सरकारच्या समर्थनामध्ये उच्च न्यायालयात जाऊन आपली बाजू मांडण्याचं काम गुणरत्न सदावर्ते यांनी केलं. एकूणच काय जुनी पेन्शन योजना असेल, मराठा आरक्षण असेल किंवा इतर काही घटना असतील तेव्हा तेव्हा गुणरत्न सदावर्ते सरकारच्या समर्थनामध्ये न्यायालयात गेले आणि आपण पाहतोय मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन असेल, मराठा आरक्षणाचं आंदोलन असेल, 16% आरक्षण असेल, 10% आरक्षण असेल, या सर्वांच्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये धाव घेण्याचं काम गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या फॅमिलीने केलं आणि खरं तर या प्रत्येक वेळी त्यांना याच्यामध्ये यश देखील आलं. मग ह्या सगळ्या घटना आपण जेव्हा पाहतो, 10% आरक्षण असेल, 16% आरक्षण असेल आणि या सर्व घटना बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं एसटी कामगारांचं आंदोलन होते. एसटी कामगारांचं आंदोलन होत असताना मात्र लोकांचे हाल होत नाहीत का, असं गुणरत्न सदावर्तेला खरं तर विचारणं गरजेचं आहे. तुम्ही एसटी कामगारांचं आंदोलन करता, ते आंदोलन तुमचं ऐन दिवाळीमध्ये होते तेव्हा मात्र लोकांचे हाल होत नाहीत. परंतु या घटनांवरती जेव्हा आपण पाहतोय, ज्या घटना जेव्हा बदलापूर सारखी घटना असेल किंवा इतर घटना असतील, तेव्हा आपण रस्त्यावर येतो, मराठा आरक्षण संदर्भात लोक रस्त्यावर येतात तेव्हा मात्र ते न्यायालयात धाव घेतात. खरं तर ही कुठेतरी सरकारच्या समर्थनामध्ये, सरकारचं कुठेतरी समर्थन करण्यासाठी ही खेळी आहे का, हा देखील प्रश्न पडतो. गुणरत्न सदावर्ते सरकारचे समर्थक आहेत का? एकीकडे आपण पाहतो जेव्हा महाविकास आघाडी सरकार येतं तेव्हा गुणरत्न सदावर्ते आंदोलनामध्ये सक्रिय असतात आणि जेव्हा महायुती सरकार येतं तेव्हा अनेक मोर्चे महाराष्ट्रामध्ये निघतात. ही खरं तर राजकीय खेळी आहे आणि या राजकीय खेळीमध्ये सर्वसामान्य माणसांचं नुकसान होतं हे देखील तितकंच खरं आहे. आणि मग 16% आरक्षणाचा मुद्दा असेल, 10% असेल, आंदोलन असतील, बदलापूर घटनेनंतरचं आंदोलन असेल, या सर्वच घटनेच्या पाठीमागं केवळ राजकारण दिसून येते. कारण या राजकारणामुळेच हे आंदोलन उभे राहतात आणि जेव्हा सत्तेमध्ये लोक येतात तेव्हा मात्र ते आंदोलन मागे पडतात, दुसरे विषय समोर येतात. एकूणच काय तर सदाभाऊ आले धावून आणि खरं तर पवार साहेब असतील किंवा ठाकरे साहेब यांचं आंदोलन गेलं वाहून, ही म्हणण्याची वेळ खरं तर महाविकास आघाडीवर अर्थात विरोधी पक्षावर आली आणि ही विरोधी पक्षावर वेळ येण्यामागं एकमेव कारण आहे ते म्हणजे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. धन्यवाद.